महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये नवीन निर्णय झालेला आहे 3000 रुपयांच्या संदर्भात. या दिवशी तुमचे 3000 रुपये जे ते येणार आहेत त्याची तारीख देखील फिक्स झालेली आहे. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी संपूर्ण माहिती सांगितली आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी त्यांच्याच तोंडून या ठिकाणी ऐकूया आणि संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाईल. बघा, संपूर्ण जी काही लाडकी बहीण योजना आहे त्या संदर्भातची माहिती माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितली आहे, ती तुम्ही बघा.
तुमच्याशी संवाद साधायला आलोय की ह्याचा फॉर्म तुम्ही भरा. तो फॉर्म भरून घेण्याचं काम आमचं शासन करतंय, महिला बाल विकास करतंय, आमचे बाकीचे प्रशासनातले सहकारी करतायत, अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या माझ्या महिला करतायत आणि तो फॉर्म नीटनीटका भरा. त्या संदर्भामध्ये थोडंसं मला आत्ताच काही जण सांगत होते की आम्हाला फॉर्म भरताना ऑनलाईन अडचणी येत आहेत. नवीन योजना आहेत, काही काही ठिकाणी अडचणी येतात, पण तुम्ही काळजी करू नका. 1 जुलैपासून ती योजना सुरू केलेली आहे. तुम्ही असंही काळजी करू नका की आज आता 22 तारीख आहे, अजून आम्ही फॉर्म भरला नाही, मग आम्हाला पैसे कसे मिळतील. हे पैसे तुमच्या अकाउंटला, तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये पण खातं उघडायचं आहे, ते सगळं त्या फॉर्ममध्ये व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. आणि तुमच्या अकाउंटला दर महिन्याच्या महिन्याला 1500 रुपये आम्ही अकाउंटला पोचवणार आहोत. आत्ता सध्या जुलै आणि ऑगस्ट ह्या 2 महिन्याचे पैसे आम्ही ऑगस्टमध्ये देणार आहोत. काही महिला म्हणतील की दादा, आज 8 दिवसांनी ऑगस्ट महिना सुरू होणार आणि फॉर्म तर भरला नाही आम्ही. माय माऊलींनो, तुम्ही जरी ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरला आणि तुम्ही त्याच्यामध्ये लाभार्थी म्हणून बसत असला तरी तुम्हाला जुलैपासूनचे पैसे दिले जाणार आहेत. त्यामुळं काळजी करू नका. मग त्या मागासवर्गीय महिलांमध्ये असू द्यात, आदिवासी असू द्यात, मुस्लिम असू द्यात, भटक्या असू द्यात, सर्वसाधारण असू द्यात, ओबीसी असू द्यात, सर्व घटकातल्या महिला, फक्त ती महाराष्ट्रातली राहणारी असली पाहिजे, परराज्यातली नाही, महाराष्ट्रातली राहणारी. आता परराज्यातली बॉर्डरवरची महिला लग्न होऊन सून म्हणून आली तर मग ती आमची महाराष्ट्राची आम्ही धरणार आणि तिला पण देणार. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवा. आणि अशा पद्धतीनं आम्ही ह्या जे काही योजना आहे तिला मायमाऊलींचे त्यामध्ये तुम्ही तुमच्या कामाच्या करता एवढा पैसा 46,000 कोटी रुपये वर्षाला तुमच्या हातामध्ये सगळ्या चांद्यापासून बांद्यापर्यंत जाणार. गाव पातळीवरच्या दुकानामध्ये तो पैसा जाणार किंवा किराणा मालाच्या दुकानात तो पैसा जाणार, कपड्याच्या दुकानात जाणार. ह्याच्यातनं ग्रामीण भागाचं, शहरी भागाचं उत्पन्न देखील दुकानदारांचं वाढायला मदत होणार आहे. आज हा काही कमी पैसा नाहीये. मला आमची मुलं, आमच्या बहिणी ही अशा प्रकारे त्यांना आम्ही काय केलेलं आहे, मुख्यमंत्री आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री मिळून साधारण माझ्या माहितीप्रमाणे 19 ऑगस्टला रक्षाबंधन आहे. आता एका भगिनीने मला राखी बांधली, त्याच्यामध्ये 19 ऑगस्टला रक्षाबंधन आहे. आमचा प्रयत्न आहे रक्षाबंधनाच्या निमित्तानंच आमच्या मायमाऊलींना त्यांच्या अकाउंटला 3000 रुपये जुलै ऑगस्टचे द्यायचे.